नमस्कार मित्रांनो, माझे न्यूज चॅनल किसनदेव न्यूज चॅनलवर माझे तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आपण आता सध्याला लोकसभेचे इलेक्शन आणि मतदान सध्याला आज चालू आहे. 7 मे म्हणजे आज मंगळवारी आज मतदान चालू आहे. तर मतदाना दिवशी कुरुल गावामध्ये मतदान मोठ्या संख्येने लोकांचे मतदान करण्यासाठी व्यक्ती येत आहेत. मळ्यातले असतील, शेतवाडी वस्तीवर सर्व ठिकाणची गावातील सर्व लोक, जास्तीत जास्त लोक, भरपूर प्रमाणात लोक मतदान करण्यासाठी येत आहेत. मित्रांनो, तर दुसरी गोष्ट म्हणजे तर मतदानाचा फायदा काय आहे? तर मतदान केल्यामुळे तुम्हाला तुमच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात भविष्यात. जे आता सध्याला तुमच्याकडं जे योजना तुमच्यापर्यंत पोहोचले नाहीत ते भविष्यात तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. मित्रांनो, आता सध्याला आपण बघू शकताय की हे मतदान कुठं होत आहे. कुरुलगावचे लोकसभेचे मतदान खासदारकीसाठी भाजपचे उमेदवार राम सातपुते साहेब आणि काँग्रेसचे प्रणितीताई शिंदे यांच्यात खासदारकीचे इलेक्शन लागले. आपल्याला तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आपण पाहू शकताय कुरुलच्या गावामध्ये मराठी शाळेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा येथे मोठ्या प्रमाणात व्यक्तींची म्हणजे गावकऱ्यांची सर्वांची गर्दी होत.